नमस्कार मी प्रतीक्षा डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत ढिंगर छावणी परिषदेमध्ये मागील काही काळापासून सुरू असलेल्या गैरकारभाराबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत असून सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद यांनी माहितीच्या अधिकारात विविध विषयांवरील माहिती मागितल्यानंतरही संबंधित कार्यालयाकडून वारंवार टाळाटाळ करण्यात येत असल्याचे समोर आले आहे या संदर्भात मतीन सय्यद यांनी दाखल केलेल्या अपील सुनावणीची आज छावणी परिषद कार्यालयात मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी मॅडम यांच्या उपस्थितीत सुनावणी करण्यात आली सदर सुनावणीत सय्यद यांनी त्यांच्या वकिलांसह ॲडव्होकेट मोहसिन अब्दुल गनी शेख ॲडव्होकेट अमोल सिमोन दोशिंग ॲडव्होकेट नदीम गफ्फार सय्यद व ॲडव्होकेट टाय सईद यांच्यासह सहभाग नोंदविला आम्ही कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये काही आर टी आयमध्ये माहिती मागितली होती त्या माहिती आम्हाला देण्यात आली नाही नकारण्यात ना आली त्या अनुषंगाने आम्ही अपील फाईल केली होती मग आज रोजी अपीलची पहिली डेट त्यांनी ठेवली होती तिथं आम्ही हजर झालो आम्ही आमचे काही अपीलमध्ये जे जे मागणी केली होती ते बोर्डासमोर ठेवले कॅन्टोनमेंट सी ओ समोर सी ओ साहेबांनी त्याच्यावर मी नवीन आत्ताच अपॉइंट झालेले असल्यामुळे ते पाहून नक्कीच जे काही इन्फॉर्मेशन देता येईल ते दे देतील दे दे असं त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे आणि आम्हाला पुढची तारीख दिलेली आहे त्या तारखेला शक्यता आहे का आम्हाला आमची माहिती जी मागितलेली आहे जे, मागित जे जाणून बुजून आमच्या म्हणण्यानुसार जाणून बुजून देत नाही आहेत ऑफिसर्स ते सीओ साहेबांनी थोडी दखल घेतल्यानंतर ते नक्कीच आम्हाला दिली जाईल अशी आमची अपेक्षा आहे आज आम्ही कॅन्टोन्मेंटच्या गैरकारभाराच्या विरोधात जे काही चुकीची ऍक्टिव्हिटी झाली होती त्यांची त्याची माहितीच्या अधिकारी माहिती वगैरे मागितली होती त्यांनी काय माहिती दिली नाही आता त्याच्यात हास्यात्पद म्हणजे आता ते सांगणे चुकीचं आता कोर्ट मॅटर चालू आहे पण आता ते थोडं सांगावंच लागेल काय चाललंय कॅन्टोनमेंटचा जो मनोनी सदस्य आहे त्याच्याबद्दल माहिती मागली त्यांच्याकडे काही रुपयाची माहिती नाही आणि तो या ऑफिसमध्ये येऊन बसतोय यांच्याकडे काही माहिती नसताना मग तो कस काय अथॉरिटी म्हणजे मग एखादा पाकिस्तानचा माणूस येऊन बसन इथं अशीच परिस्थिती झाली का त्या म्हणजे यांना माहितीच नाही त्याची पूर्ण तो माणूस कोण आहे त्या कसा अपॉइंट झाला कोण आहे त्याची पूर्ण माहिती यांना मागितली त्यांच्याकडे माहिती नाही दिली त्यांनी एक पहिला दुसरा भिंगार मध्ये अतिक्रमणच्या जे कोर्टाचे स्टे असताना त्याची त्यांनी अतिक्रमण काढले आणि त्याला चुकीच्या पद्धतीने काढली आणि त्यांचा जो चुकीचं काम झालंय ते त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी आता त्यांनी फक्त ओढवाओडीचे उत्तर देत होते पण आज आमच्या वकील साहेबांनी त्यांना पूर्ण जे चुकीची ऍक्टिव्हिटी झाली आहे त्याची पूर्ण जाणीव करून दिली आणि नवीन सीओ जे आलेले आहे आता त्यांना ते फार असं वाटतंय की ते उत्तर देत नाही दिलं तर आम्हाला शेवटी आम्हाला याच्या पुढे आम्ही आपल्याला जाणार कारण आम्ही जे काम करतोय हे फक्त गोरगरीब जनतेसाठी काम करायचंय त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते हिशोबाने मी सामाजिक कार्य करायचे गोर घरीवर जे अत्याचार झालाय त्याच्या विरोधात आम्ही आमचं हे पूर्ण काम चालू आहे आणि त्याच्यात सय्यद साहेब आणि दुषिंग भाऊसाहेब यांनी जे आणि त्यांच्या टीमनी जे काम केलंय आज ॲक्च्युली त्यांनी पूर्ण चांगली ते बाजू मांडली आणि आज म्हणजे पन्नास वर्षात पहिली वेळेस त्यांना औरंगाबाद वरून वकील बोलावं लागले आमच्या वकिला ला उत्तर देण्यासाठी की हे येतंच आम्ही जिंकलो आहे कमीत कमी मध्ये आत्तापर्यंत असं झालं नाही का कोण आपल्याला उत्तर द्यायला औरंगाबादवरून त्यांना वकील बरावं लागते कारण फार मोठं यांचा चुकीचा गैरकारभार झालेला आहे आणि हा जो अतिक्रमण जे ऑडिट मागितला आहे की बैठकीच्या टप्प्यात तुम्ही जातात त्यांचे भाडे जे वसूल करतात आणि त्याचा ऑडिट होतो तो ऑडिटच नाही यांच्याकडं ते म्हणतात ऑडिट झालेलं नाही म्हणजे ऑडिट झालेलं नाही म्हणजे फार फार मोठा भ्रष्टाचार आहे हे करोडो रुपये आणि इतर जे जो नागरिकावर जो बोजा पडतोय तो बोजा बोजाचं प्रमाण जो आहे हे कमी व्हावं हो हो। हे आमचं अपेक्षा आहे याचा ऑडिट व्हावं हो। आणि नियमित जे काही पैसा आहे तो गवर्नमेंटच्या शासकीय कोशागारातच जमा व्हावा यासाठी आम्ही आज केलं प्रतिनिधी मुंतजीर शेख डीएनए मराठी अहिल्यानगर